भारतातलं सगळ्यात मोठं बस स्थानक आहे एस मध्ये आपण बघतोय की पन्नास टक्के महिलांना तिकीट असतं आणि म्हणूनच महिलांचा टक्का जो आहे तो एस मध्ये प्रवास करण्याचा वाढलेला आहे सरकारच्या ही यंत्रणा असल्यामुळे एस मध्ये जास्त महिला विश्वासाने प्रवास करतात परंतु स्वारगेट मध्ये जी काही घटना घडली ती तर भयंकर आहेच अशा पद्धतीने वर्दळीच्या ठिकाणी पहाटेच्या सुमारास जो आहे तो एखादा व्यक्ती येतो आणि एखाद्या महिलेवर बलात्कार करतो हे भयानक आहे एकदम आणि त्याच्यानंतर जे आहे ते आरोपी अठ्ठेचाळीस तास उलटून गेले तरी पोलिसांना सापडत नाही पोलीस नेमकं काय करतायत तातडीनं एफआयआर दाखल झालाय तो इतक्या लांब तर गेला नसेल एफ आय आर दाखल होऊ पर्यंत परंतु आताही सांगतायत की एकवीस पथक जी आहे ती नेमण्यात आली आहे बक्षीस जाहीर करण्यात आले ही वेळ पोलिसांवर येते कशाला पोलिसांनी महिला सुरक्षा जी आहे मला वाटते की महिलांच्या अब्रुची लक्तरी जी आहे ती आता पुण्यामध्ये वेशीवर टाकण्यात आलेली आहेत आज कॅब चालकाचं प्रकरण पण पुढे आलेलं आहे तिथंही महिलेला जे आहे ती कॅबमधनं मधनं उडी घ्यायला लागलेली अनेक प्रकारने राज्यामध्ये होत आहेत आणि एसटी डेपोची अवस्था बघा इथे अनेक वर्ष जे आहेत ते अडगळीत अनेक एसटी पडलेले आहेत अनेक ठिकाणी आपण बघितलंय की घानेरडा साहित्य तिथं मिळालेलं आहे परत अवैध धंदे जे आहेत ते अशा ठिकाणी केले जातात मग एखादी घटना झाल्यावरच परिवहन खातं जागा होणार आहे का सरकार जागा होणार आहे का फक्त स्वारगेट बस स्थानक नाही आता परिवहन खात्याने महाराष्ट्रामध्ये त्यांचे जिथं जिथं बस स्थानक आहेत तिथं तिथं महिला सुरक्षा समिती नेमली पाहिजे कारण अशा घटना जर होत असतील तर महिला पुढे येणार कशा कालपासून आम्हाला महिलांचे तरुणींचे फोन येत आहेत की आम्ही आता बाहेर जात असतो आम्हाला भीती वाटायला लागली आहे मग ही भीती जेव्हा वाटायला लागते तेव्हा मला वाटतंय की हे गंभीर आहे त्यामुळे तातडीने या आरोपीला अटक झाली पाहिजे हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात नेलं पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टाचाही लवकर निकाल लावा कारण त्याला फाशी झाली पाहिजे दरवेळी फास्ट ट्रॅक कोर्टात प्रकरण जातं आणि कुठलेही निकाल लवकर लागत नाही आणि म्हणूनच आरोपींची जी हिंमत आहे ती वारंवार वाढत चालली आहे आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा